आर्वीतील विद्यार्थ्याची आशिया व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद, वर्धा जिल्ह्याचा अभिमान. सेल अकॅडमीच्या संचालिका पल्लवी पाटोदकर बोदिले यांच्या नेतृत्वाखाली सनशाईन सेल फाउंडेशनतर्फे आयोजित IKS ज्ञान महोत्सव वर्ल्ड रेकॉर्ड उपक्रम भव्य यशस्वी ठरलाय. या उपक्रमामध्ये 1500हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत 635 अद्वितीय मॉडेल्स सादर केली. 10 विविध श्रेणीतील या प्रदर्शनीची नोंद आशिया व इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. कृषक इंग्लिश स्कूल, आर्वी येथील इयत्ता सहावीचे आयुष प्रतिभ गौतम व नैतिक अर्जुने यांचा या ऐतिहासिक घडामोडीत सहभाग असून त्यांना वर्ल्ड रेकॉर्ड प्रमाणपत्र व मेडल प्रदान करण्यात आलं आहे. 13-14 सप्टेंबर 2025 रोजी पार पडलेल्या या मेळाव्यास 5000हून अधिक नागरिकांची उपस्थिती लाभली. डायट वर्धा शिक्षण विभाग आणि विद्या भारती संस्थांच्या सहकार्यामुळे हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेस चालना देणारा ठरलाय. वर्धा जिल्ह्याचा गौरव संपूर्ण देशभर झळकवणारा हा क्षण आहे. सुहास ठाकरे, Jansangramnews, Arvi.